नमस्कार, मी विजय टाकणे, संपादक mandeshi news. Satara Lok Sabha निवडणुकीमध्ये नुकताच तुतारीचा पराभव झाला आणि हा पराभव राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना चांगलाच जिव्हारी लागलेला आहे. मात्र साताऱ्यात तुतारीचा का पराभव झाला आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उदयनराजे का जिंकले आणि शशिकांत शिंदे हे तुतारी घेऊन का हारले, आपण याबद्दल आता थोडंसं एक चर्चा करणार आहोत. खरं तर या तुतारीचा खरा पराभव केला त्या पिपाणीनं. तुतारीसारखी दिसणारी पिपाणी हीच ठरली तुतारीचा कर्दनकाळ. वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली, अशी ही पिपाणी नक्कीच शशिकांत शिंदेना भारी पडल्याचं आपल्याला दिसून येत आहे. शशिकांत शिंदे यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. प्रत्येक फेरीमध्ये शशिकांत शिंदेची आघाडी वाढत होती आणि यामुळं धाकधूक वाढली होती ती भारतीय जनता पार्टीची. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती udyanraje bhosale यांचा पराभव होणार काय अशी अवस्था निर्माण झाली होती. मात्र शेवटच्या क्षणी अगदी 18,000 मतांना श्रीमंत udyanraje bhosale हे विजयी झालेले आहेत. आणि त्यांच्या विजयाचं कारण काय, तर सर्वसामान्य जनतेला असं वाटत होतं की उदयनराजेच पाहिजेत, पण काही बलाढ्य नेत्यांना असं वाटत होतं की उदयनराजे नकोत. याच्यामुळं उदयनराजेंना विरोध करणारा एक वेगळा गट निर्माण झालेला होता. मात्र सर्वसामान्य माणसांनी शेवट उदयनराजेंना पसंत दिली आणि udyanraje bhosale हे 18,000 मतानं जिंकून आलेले आहेत. मात्र तरी देखील काही विश्लेषकाचं असं म्हणणं आहे की उदयनराजे यांना जिंकवण्यामध्ये पुंगीचा, म्हणजे पुंगी हे जे आहे ते तुतारीसारखं दिसणारं चिन्ह होतं आणि हे चिन्ह घेतलं होतं एका कार्यकर्त्यानं, संजय गाडे या कार्यकर्त्यांचं नाव. या कार्यकर्त्यानं जी मतं मिळवलेली आहेत ते आहेत 35,000 आणि शशिकांत शिंदेचा पराभव झाला तो फक्त अवघ्या 18,000 मतांनी झाला. म्हणजे पुंगीनंच तुतारीचा गेम केला असं आता सगळे विश्लेषक म्हणू लागलेले आहेत. पण खरी परिस्थिती काय, तर खरी परिस्थिती अगदी नक्कीच वेगळी आहे. लोक एवढी अज्ञानी नाहीत, पुंगीला आणि तुतारीला याच्यातला भेद करता येणार नाही अशी लोक नाहीत आहेत. म्हणजे तुम्ही पुंगीला मिळालेल्या मताचं जे आहे ते कॅल्क्युलेशन चुकीच्या पद्धतीने करताय. म्हणजे संजय गाडे यांचं काम निश्चितपणानं चांगलं असलं पाहिजे असा पण आपण विचार केला पाहिजे. कारण संजय गाडेंना 35,000 मतं मिळाली. आता ठीक आहे, थोडीफार मतं नाही असं नाही. जर तुतारी आणि पुंगी याच्यातला लोकांना भेद कळत नाही असं जनतेवर लादलं जात आहे. आणि मग खरा जो विजय होता तो शशिकांत शिंदेचा होता आणि मग शशिकांत शिंदेना विजय मिळत असताना पुंगीनं आडकाठी घातली. पुंगीसारखं दिसणारं, तुतारीसारखं दिसणारं चिन्ह पुंगी होतं आणि या पुंगीनं उदयन महाराज जिंकवले असा जो एक सूर काढला जातोय, तर माझं मत आहे हे काय खरं नाही. कारण उदयनराजेंच्यावर प्रेम करणारा मोठा तरुण वर्ग आज देखील सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि उदयनराजे एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून सर्वसामान्य माणसांना आवडणारं एक वेगळं क्रेज असणारं व्यक्तिमत्व आहे. आणि उदयनराजांचा जो विजय आहे या विजयाकडे खऱ्या अर्थानं आता असं पाहिलं पाहिजे की सर्वसामान्य माणसांनी मिळवून दिलेला हा विजय आहे. मोठे नेते कुठं जातात तर त्यांचा वैयक्तिक हेतू असतो, कारण मोठ्या नेत्यांना आपल्यापेक्षा चांगला दमदार नेता कधीही आवडत नाही. मग या 2 नंबरच्या फळीचे कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीचं हवा उठवतात आणि याच्यामध्ये काय करतात, काहीतरी पुड्या सोडल्या जातात. खरं तर ही सुद्धा एक पुडीच आहे. आणि तुतारीचा पराभव पुंगीनं केला असं म्हणण्यापेक्षा उदयनराजेंचा विजय सर्वसामान्य माणसांनी केला असं म्हणायला पाहिजे. कारण सर्वसामान्य माणसंच ही खऱ्या अर्थानं विजयाचे शिल्पकार असतात. आता संजय गाडेंना मिळालेली 35,000 मतं त्यांचं पण काम आहे असं पण म्हणावं लागेल. आणि संजय गाडे यांना मिळालेली मतं आहे ती, मग त्यांचा जो मिळालेल्या मताचा तुम्ही अशा पद्धतीनं अनादर करणार का? आणि उदयनराजे महाराजांच्या विजयाचा पण तुम्ही पुंगीच्या नावाखाली अनादर करणार का? म्हणजे त्यांचा विजय तुम्हाला पचत नाही असं त्याचा अर्थ आहे. आणि खरं तर उदयनराजे हे ब्रँड आहेत आणि ब्रँडच राहिले. आपण असं म्हणूया की उदयन महाराजांनी मागच्या वेळेला पराभव का पत्करला, तर त्यावेळेला काही टेक्निकल बाबी होत्या. लोकांना काय असतं की लोकांना एक विशिष्ट माहोलमध्ये राहायची सवय असते. उदयन महाराजांचं काय त्यावेळेला झालं की ते अचानक त्यांनी राजीनामा दिला आणि लगेच राष्ट्रवादीमधून मागच्या वेळेला उभा राहिले आणि म्हणून पराभव झाला. पण आता तसं नव्हतं. आता भारतीय जनता पार्टीनं त्यांना उशिरा तिकीट दिलं, ठीक आहे, मान्य आहे आपल्याला की उदयन महाराजांना ब्रँड म्हणून वापरायचं भाजपचं धोरण असेल, पण तिथल्या लोकांचा आग्रह पाहता पुन्हा भाजपनं माघार घेतली आणि भाजपनं उदयन महाराजांना तिकीट दिलं. मग या तिकिटानंतर उदयन महाराजांनी खऱ्या अर्थानं काम करायला सुरुवात केली आणि सर्वसामान्य माणसापर्यंत ते पहिल्यापासून पोहोचत होते, अजून देखील पोहोचतात. मग त्यांना मिळालेला विजय हा निश्चितपणानं आपण मान्य केला पाहिजे. मग आपण उगीच रडगाणं करायचं की पिपाणीमुळं तुतारीचा पराभव झाला, अशा रडण्यामध्ये काहीच अर्थ नाही. सातारा जिल्ह्याची जी गादी आहे त्याचा मान राखलाच पाहिजे आणि उदयन महाराजांचा विजय हा पण विजय आहे हा निश्चितपणे मानला पाहिजे. दुसरी एक महत्वाची गोष्ट की आपण पहिल्यापासून असं बघतोय की शशिकांत शिंदे एका वेगळ्या हवेत होते. त्यांना असं वाटायचं की आम्ही आता जिंकलोय, उदयन महाराज ना पराभव आम्ही करतोय. पण एक लक्षात ठेवा की खऱ्या अर्थानं उदयन महाराजांच्या अशा पद्धतीनं, असं चुकीचं पद्धतीनं त्यांच्या विजयाचं विश्लेषण करणारे जे विश्लेषक आहेत, मला त्यांना पण असं सांगावंसं वाटतं की तुम्ही चुकीच्या पद्धतीनं विश्लेषण करू नका. उदयन महाराजांचं नक्कीपणे काम बघा, उदयन महाराजांचा लोकसंपर्क बघा. ठीक आहे, त्यांच्यामध्ये काही गोष्टी इकडं तिकडं असू शकतात की बाबा त्यांचा स्वभाव काही लोकांना मान्य नसेल आणि काय ज्यांना मान्य नाही ती अशीच लोक त्यांच्या बद्दल काहीतरी चुकीचे आवयी उठवतात. मात्र उदयन महाराज हे सातारा जिल्ह्याची शान आहे, शान राहणार आहे आणि भविष्य काळात उदयन महाराज हेच सातारा जिल्ह्याचे नेते राहणार आहेत, याच्यामध्ये दुमत नाही. आणि आपण असा विचार करूया, भविष्य काळामध्ये सुद्धा उदयन महाराजांना मोठं पद मिळावं यासाठी आता सर्वसामान्य जनतेनं रेटा उभा करणं महत्वाचं आहे.